उद्या काँग्रेसचा स्थापना दिवस आहे आणि नागपूरला राहुल गांधी यांची जय्यत जी भव्य सभा होणार आहे, त्याचविषयी बोलण्यासाठी आपल्याजवळ Yashomati Thakur आहे. तर उद्या पुन्हा एकदा भारत जोडो यात्रेनंतर राहुल गांधी नागपूर येत आहेत, काय सांगा?
छान आहे. 138वा काँग्रेसचा स्थापना दिवस आहे. ज्या जागेतून महात्मा गांधींनी घोषणा केली होती अत्याचाराविरुद्ध, इंग्रजांच्या विरुद्ध, आणि त्यांना त्या ठिकाणून तिथनं घालवलं, तिथेच राहुल गांधी येत आहेत आणि पुन्हा एकदा जी दडपशाही सुरू आहे त्याच्या विरुद्ध आणि खऱ्या अर्थानं हा देश एकोप्यानं राहिला पाहिजे म्हणून ही सगळी धडपड आहे, दुसरं काही नाही.
2 दिवसीय दौऱ्यावर शरद पवार आहेत आणि उद्या बच्चू कडूंची ते भेट घेणार आहे. कसं बघता एकंदरीत या राजकीय भेटीकडे?
मला ॲक्च्युली ह्याचं सगळं काही माहिती नाही आहे, पण चांगलं आहे, पवार साहेबांना भेटतायत तर चांगलीच गोष्ट आहे.
महाविकास आघाडीमध्ये वंचितकडून 12-12चा प्रस्ताव आला. तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात, कसं बघता यांच्या प्रस्तावाकडे?
काँग्रेसची विचारधारा, महाविकास आघाडीची विचारधारा आणि वंचितची विचारधारा ही काय वेगळी वेगळी नाही आहे. एका विचाराची मंडळी एकत्र बसले पाहिजे आणि जातीवादक जी लोकं आहेत, जी भांडणं करवतात, जी कट्टरपंथीचा प्रचार प्रसार करतात, ती मागे सरली पाहिजे, म्हणून वंचित बहुजन आघाडीने सोबत आलं पाहिजे अशी आमची धारणा आहे.
जो मोदींचा विकास रथ आहे तो बार्शीमधून आज नागरिकांनी हकलून लावलेला आहे. तुम्ही मागे वक्तव्य केलं होतं की हे आम्ही खपवून घेणार नाही, कसं बघता?
नाही, काय आहे, आपल्याकडे सिस्टम आहे पंचायती राजची आणि तुम्ही जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, ग्रामपंचायती, ऑटोनॉमस बॉडीज आहेत, त्यांना अधिकार आहे तिथे काय करायचं आणि काय नाही करायचं. आणि असं आहे, हा देश आहे, हा एका व्यक्तीचा नाही आहे आणि सरकारची यंत्रणा स्वतःच्या प्रचारासाठी जर कोणी वापरत असेल आणि कोणी या देशामध्ये जर त्या विचाराचे नसतील तर मग कसं काय, तुम्ही नाही करू शकत असं ना. असा दुरुपयोग काँग्रेसने कधीच केला नाही. पण आता हे सगळं सरकारच्या पैशाने स्वतःचा प्रचार करतायत, तर कोणी त्याला विरोध केला असेल तर त्यांचा तो अधिकार आहे.
तुम्ही आज पंजाब देशमुखांना भारतरत्न द्यावीची मागणी केली आहे, काय नाही?
बघा, भाऊसाहेब व्यापक व्यक्तिमत्व होतं, काँग्रेसचं मोठं बलाढ्य स्थान हे आहे आणि भाऊसाहेबांनी जे पेरलं ते आज तुम्ही बघताय. विदर्भामध्ये वादविवाद, मतभेद हे नाही आहे, पुरोगामी विचार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी भाऊसाहेबांनी दूरदृष्टी ठेवून केल्या. त्याही वेळेला आपण बघितलं असेल की मराठांनी कुणबी आणि हे सर्टिफिकेट जे काय करायला पाहिजे होतं त्याचं त्यांनी आव्हान केलं होतं. कॉन्स्टिट्यूशनल कमिटीमध्ये ते होते. भाऊसाहेब एक मोठे नेते होते. कृषीचा मार्ग समृद्ध कसा होईल हे त्यांनी दाखवलं. तर याच्यावर नक्कीच विचार झाला पाहिजे आणि त्यांना भारतरत्न मिळालं पाहिजे.
ह्या होत्या Yashomati Thakur. पंजाब देशमुखांना भारतरत्न पदवी मिळाली पाहिजे अशीच मागणी त्यांनी केली आहे. कॅमेरामॅन इरफानसह अमर घटारे, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.